काय आला आला तू आला? भाई गावकार म्हणतात, भाई गावकार आला आणि लसूण वाला आणि कांदे वाला मी आलो सांगतो आला आला. मुंदांच्या चाय बसलो, चार पाच माणसं तरी सांगतो. लाकडा गेली तिथे पावसात भिजतो. हे नाही चार पाच माणसं तरी देवळाकडे जा लवकर. मी आपलं हय कोण ना उगीच आपलं धावतोय पोट बुडाचं. चार लाकडा भरून जातली ती ती नाही केल्या बरोबर चाय मारलं की तोंडात मारलं नाही आणि आता हे कोणच नाही कसो महाराज येतीस केव्हा येतीस तर कपाळ दुखता कालपासून लाकडा पडून पडून. तर ह्यांका काय हेंका केव्हाय काय ते सुद्धा नव्हतं.
काली काली महाकाली.
काय ना खाली खाली खाजी बाबा, खाजीवालो कोण देवाकडे येऊ नको बाबा. ह्यांच्या खाली खाज आता देवा कसले विचार धावतात खरे खाज तरी ह्यांका शिराबळात ह्यांच्या देवा काय विचार करून खाली खाजली सगळे काहीतरी बघा वैद बघा काहीतरी खाली खाजी बघतो ते.
ओम क्लीम जय चामुंडे.
आता मार गुंडे चार गुंडे, चार गुंडे किती आहेत? 500 होते सर टाकले एका चार गुंडे किती आहेत? तुला तीनच लागतो. चार गुंडे. हा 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 आता ही लक्षात चालते. आता बरोबर चार गुंडे चार गुंडे करतात.
हा असा ऐकणारा नव्हे.
शिरा पुढे ह्यांच्यावर क्लिप. हाय नाही असं लागेल. हा
<laughs>
काय मेले आसड
काही चुप.
काय बाबा रे, आम्ही सगळी गोरवा देऊन टाकली. आता तुपाचा काय बोला नको. खंय तूप मागा घेतो कोणाकडे? खंय मुंदांच्या दुकानात खंय गावताला तूप.
अहो मी तसं म्हणालोच नाही.
कसा म्हणलं?
गप्प बसा.
हा बसा हा बसा.
मला सांगा. होय बसतोयस का?
तुम्ही सांगला तो गप्प बसा.
चुप.
असे काय करता?
इथं या.
हा
मला सांगा, आपलं नाव काय?
काय सांगा? माझं नाव भाई गावकर.
भाई काका.
काका नको, आड्याच्या बाहेर टाका.
ए! काहीतरी बोलाल तर लक्षात ठेवा.
नाही तुम्ही भाई काका, तुमका आड्याच्या बाहेर टाका असं म्हणतो. काका तू खंय गेला?
कोण काका? कुणाचा काका?
हा अरे मोठे गोटू.
चुप! काय हे? हे काय, हे काय असतं?
काय काय चाललंय हा?
हे काय असतं?
गोटू ते असे उचलणारे असतात त्यांना गोटू म्हणतात.
हा? हा? हा.
ते तसंच.
माझं नाव
नाव काय ह्याच्यावर खाव
बोलायला तरी द्या.
घ्या बोला.
नाव माझं.
हा हा
<laughs> ऐकून घ्या, माझं नाव सांगतोय.
आधी घेऊन ऐका, मी माका घेऊन ऐकायची सवय आहे. ऐकून घ्या कसा.
ही पद्धत आहे, थोडी वेगळी पद्धत.
हा हे पद हा ते आधी हा वेगळी.
माझं नाव ज्वालाग्नी मांत्रिक म्हणतात मला.
हा खय अग्नी
ज्वालाग्नी मांत्रिक.
जागा देवाची हा. अरे
अहो ज्वालाग्नी मांत्रिक
मांडरी मांडरी गय तोंडात सांगा तोंड हा ना
कसं सांगू यांना? अहो माझ्या मुखानच तुम्हाला सांगतोय.
तुमच्या मुखातला.
ऐक भाई काका, ऐका व्यवस्थित.
हा हा येऊ या.
ज्वालाग्नी मांत्रिक म्हणतात मला.
हा खंय जाता?
ज्वालाग्नी मांत्रिक.
देव बोलणार नाही सध्या, येऊ नको.
मला सांगा
काय आज पाऊस लागला परत देवा काय आता पाऊस लागल्याच्या नंतर परत देवा त्या अंगात घाम इल्यासारखं चेत होता.
हा?
आज काय परसाद होचे नाही तर आज इला ते उद्या इला तरी त्याला येताना मात्र काय करा, बकरं बिकरं काहीतरी घेऊन या.
अजून काय पाहिजे?
अरे बकरं नाही गावलं तर कोंबडा तरी हाडा. आता ते काय असतं आमचे जे माणसं होत ना त्यांका डाळ भात उतारला नाही अडाकला तो आमचो येस गो तो त्यांका काय झालं आम्ही आपलो त्यांका तर ह्या असला नाही जमना.
हा
पोर दोनही खाऊ काय बघ ना आपल्या हातात इतकं इतकं खातीत तर नाही काहीतरी घास घालची.
हा बरं ठीक आहे, पण मला सांगा, या मंदिरात आपण आहात,
हा काय सांगा असं हो का?
इथे राहून आपल्याला काय भेटतं?
काय भेटतं म्हणजे
काय भेटतं का यातून आपल्याला?
माणसं भेटतो. हा नारळ तांदूळ देवाचे काय येतात ना सगळा गावता काय आणखी गावताला.
बस एवढंच.
हा
अहो आपली अवस्था पहा, आपली देहावरील वस्त्र पहा, जीर्ण झाली आहेत.
काय झाला? अरे कपड्यावर काय असा?
याशिवाय.